तालुक्यातील कैलासराव वाकचौरे असतील, यशवंतराव आबाळे असतील, हे त्यांच्या जवळचे कार्यकर्ते होते. अगदी अकोले तालुक्यात काय चाललंय, राजकारणामध्ये काय चाललंय, सहकारामध्ये काय चाललंय, विकास कामांचं काय चाललंय, इत्थंभूत माहिती ते फोनवर असतील, प्रत्यक्ष भेटून असतील त्यांना घेत होते. यशवंतराव आभाळे आणि कैलासराव वाकचौरे यांचे आणि अजितदादांचे खूप असे जवळचे संबंध होते. अकोले तालुक्यातील विकासाची, राजकारणाची माहिती ते त्यांच्याकडनं घ्यायचे. तसेच अकोले तालुक्याचे सहकार क्षेत्रातील महत्त्वाचं नाव म्हणजे सीताराम पाटील गायकर यांचे देखील अजितदादांशी खूप चांगले संबंध होते. आणि आपले अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांचे आणि अजितदादांचे सुद्धा खूप चांगले संबंध होते. काल आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना सुद्धा अश्रू अनावर झाले होते. आमचा नेता गेला, आमचा आधार हरवला, असं देखील ते म्हणाले होते. अकोले तालुक्यातील कैलासराव वाकचौरे असतील, यशवंतराव आबाळे असतील, यांच्या घरी सुद्धा अनेकदा अजितदादा पवार हे येऊन गेले होते. कार्यकर्त्यांच्या घरी जाणं, त्यांना दिलासा देणं, त्यांच्यावर प्रेम करणं, त्यांच्या घरी जेवण करणं आणि प्रेमानं त्यांना बोलणं हे अजितदादा करायचे. त्यांचं विशेष प्रेम कार्यकर्त्यांवर होतं आणि ते आज गेल्यानं कार्यकर्त्यांना विश्वासही बसत नाहीये आणि गहिवरून येत आहे. आज आम्ही फक्त एक नेता नाही गमावला, तर एक समजून घेणारा आमचा माणूस, कामाचा माणूस, आमचा आधारवड गमावला आहे, अशी भावना आज कार्यकर्त्यांमध्ये असेल, प्रत्येकामध्ये आहे. अजितदादा, अकोले तालुका तुमचं योगदान कधीच विसरणार नाहीत. सकाळी सहा वाजता उठून जनतेच्या सेवेसाठी पायाला भिंगरी लावून फिरणं हे अजितदादा करायचे. वैयक्तिक सगळ्याच कार्यकर्त्यांचं ते ऐकायचे, सामान्य जनतेचं ते ऐकायचे. एम एच मराठीकडून आणि अकोले तालुक्याकडून अशा कणखर स्पष्ट नेत्याला अखेरचा सलाम आणि अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली.